नमस्कार. शर्वरीने जानकीकडून वचन घेतलेलं असतं, पण जानकीला मात्र काही केल्या झोप लागत नसते. ती स्वतःशीच म्हणत असते, हे चुकीचं आहे, याच्यामुळे मालती काकूंची फसवणूक केल्यासारखं होईल. काही झालं तरीसुद्धा मला मालती काकूंची फसवणूक करायची नाही. हेच जर का मी त्यांच्याशी गोड बोलून त्यांना समजावलं तर कदाचित या गोष्टीसुद्धा नीट होऊ शकतात. पण शर्वरी वंसांना समजवणार कोण? त्यांना नीट सांगणार तरी कोण? त्या तर माझ्यावरती विश्वासच ठेवणार नाहीत. खरं तर मला खूप राग आलाय, पण काय करू तेच कळत नाही. त्यांच्या या पापात त्या मलासुद्धा सामील करून घेतायत. आता तर मला कळतच नाही की कसं आणि काय करावं ते. पण मी मात्र अजिबात शांत बसणार नाही. लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे. इकडे ऐश्वर्या मालतीला भेटायला तिच्या घरी आलेली असते. त्यावेळेला मालती ऐश्वर्याला बघून बोलते, तू तू इथे कशाला आलीस? तुला इथे कुणी यायला सांगितलं? त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, प्लीज ते ऐकून घ्या. तेव्हा लगेच मालती बोलते, मला काहीच ऐकायचं नाही, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा आणि एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी माझ्या घराची पायरी चढायची नाहीस. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, मी तर तुमच्या भल्याचंच सांगायला आले होते. खरं तर ती जानकी खूप चाप्टर आहे, चाप्टर. अहो तिने तर त्या शर्वरीला काय सांगितलंय माहिती तरी आहे का? तेव्हा मात्र मालती बोलते, म्हणजे? त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, आपला जर का शत्रू एकच असेल तर आपण दोघींनी हात मिळवणी केलीच पाहिजे. तेव्हा लगेच मालती बोलते, हात मिळवणीचं सोड ग, आधी तुझ्याकडे काय आहे ते तरी मला ऐकू देत. ते जर का मला समजलं तरच सर्व काही कळेल ना, आणि तरच या गोष्टीचा पर्दाफाश होईल. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, तुम्हाला माहिती तरी आहे का तुमची सून नाटक करतेय म्हणून? अहो मी सगळं काही मंदिरात ऐकलं. हे ऐकून मात्र मालती चकितच पडते आणि मोठ्याने बोलते, कसलं नाटक, काय ते स्पष्ट बोल. तेव्हा ऐश्वर्या सगळा प्रकार मालतीला अगदी सांकेतिक भाषेमध्ये सांगत असते. तेव्हा मात्र मालती मोठ्याने बोलते, हे असं जानकीचं प्लॅनिंग आहे का? माझी सून लबाड आहे मला माहितीच होतं, ती मला फसवते मला चांगलंच माहिती होतं, पण आता मात्र मी शांत बसणार नाही.
आता काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे. आणि म्हणूनच ती मोठ्यानी शर्वरीला हाक मारते आणि शर्वरीला सांगते, तुझ्या त्या जानकीला फोन लाव आणि तिला इथे बोलवून घे. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, काय झालंय आई, तुम्ही का चिडला आहात? तेव्हा लगेच मोठ्यानी मालती बोलते, सांगितलं तेवढं कर. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, आई पुरे, सारखा सारखा तमाशा करू नकोस, येता जाता तमाशा करत असतेस, थांबव हे सर्व. तेव्हा लगेच मालती बोलते, पुरे झाला विक्रांत, बायकोची बाजू घ्यायची असेल तर घे, पण काहीतरी कारण आहे म्हणूनच तर मी बोलतीये ना. विक्रांत, मला सुद्धा खोटेपणा करायला आवडत नाही, पण मी जे काही बोलते ते खरं आहे, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र विक्रांतचा नाईलाज होतो आणि विक्रांत मोठ्याने बोलतो, पुरे आई, खरंच मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर मला कळतच नाही की काय करावं ते. त्यावेळेला मात्र मोठ्यानी शर्वरी म्हणते, थांब विक्रांत, त्यांचं ना रोजच होत चाललंय, मला एकदाच काय ते जानकी वहिनीशी बोलून घेऊ दे. आणि तिने जानकीला फोन केलेला असतो आणि घरी यायला सांगितलेलं असतं. त्यावेळेला जानकी खूपच घाबरते आणि ती मोठ्यानी बोलते, शर्वरी वंस, तुम्ही काळजी करू नका, मी आलेच, तुम्हाला काळजी करायची गरज नाही शर्वरी वंस. तेव्हा मात्र शर्वरी फोन ठेवते आणि सुमित्रा, ऋषिकेश सगळेजण शर्वरीच्या घरी याय यायला निघालेले असतात. इकडे मात्र मालतीने खूपच गोंधळ घातलेला असतो आणि ती मोठमोठ्याने बोलत असते, येऊ देत त्या जानकीला, आज बघते कोणतं व्रत करायला नेत होती माझ्या सुनेला, की व्रताच्या नावाखाली मला फसवायचं काम चालू होतं. तेव्हा मात्र शर्वरी खूपच गांगरलेली असते. ऐश्वर्या मात्र तिथून आधीच निघून गेलेली असते. ऐश्वर्याला जे काम करायचं होतं ते तिने केलेलं असतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ऐश्वर्या घरी येते आणि स्वतःशीच म्हणते, जानकी जानकी जानकी, आता तुझी वाट लागली, माझ्याशी पंगा घेतलास ना, तुला माहिती नाही या ऐश्वर्याशी पंगा घेणं म्हणजे मृत्यूला साम समोर बोलवण्यासारखं आहे, आता बघ तुझी काय अवस्था होते ती. तेव्हा मात्र जानकी खूपच इकडे नर्वस असते. जानकी शर्वरीच्या घरी आलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, काकू काय झालं, तुम्ही का मला बोलावलं? तेव्हा मात्र कसलाही विचार न करता मालती जानकीच्या कानाखाली किसते. तेव्हा मात्र ऋषिकेश मोठ्याने ओरडतो, एक मिनिट, तुम्ही माझ्या बहिणीच्या सासूबाई आहात म्हणून कोणतीही दादागिरी तुमची सहन करणार नाही. आमचे सुद्धा हात उठू शकतात. मालती काकू, तुम्ही आज माझ्या बायकोचा अपमान केलात. मुळात तुम्हाला अधिकार दिलाच कुणी? त्यावेळेला लगेच विक्रांत बोलतो, आई तू चुकलीस, तुला हे सर्व करायची गरजच काय होती? तेव्हा लगेच मालती बोलते, काय ना ऋषिकेश, तुझ्या बायकोचा अपमान नको व्हायला ना तुला? ठीक आहे, मग तिला सांग दुसऱ्यांच्या घरात प्रॉब्लेम क्रिएट करू नकोस, दुसऱ्यांना अतिशहाणपणा शिकवू नकोस. तिने जे तुझ्या बहिणीला करायला सांगितलं ते माहिती तरी आहे का तुला? आणि मग लगेच मालती सांकेतिक भाषेमध्ये त्यांना सांगते. तेव्हा मात्र शर्वरीला खूप राग येतो आणि शर्वरी जानकीवरती हात उचलत जाते. तेवढ्यात ऋषिकेश शर्वरीचा हात धरत म्हणतो, एक मिनिट शर्वरी, तू जानकीवरती हात का उचलतेस? तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, मी सांगितलं होतं जानकी वहिनीला, वचन घेतलं होतं, काही झालं तरी कुठेही पचकू नकोस, तरीसुद्धा पचकली, तरीसुद्धा तिला जे पाहिजे होतं तेच तिने केलं. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, खरं तर तुझं चुकलंच शर्वरी, तुला हे सर्व करायची गरज काय होती? मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती शर्वरी. तेव्हा शर्वरी बोलते, दादा ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं, तुला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही. अरे या बाईने मला त्रास केला, अक्षरशः त्रास, रोज उठून तिची कटकट. तेव्हा मात्र शर्वरी मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा अजिबात विचार करायचा नाही, आता सगळं काही मला नीट करायचं आहे, पण ते कसं याचा विचार मी करेन, तुम्हाला करायची गरज नाही. तेव्हा मात्र शर्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मालती बोलते, गप्प बस, बोजा बिस्तर आवर आणि इथून चालती पड. तेव्हा जानकी बोलते, एक मिनिट मालती काकू, शर्वरी वंसनचा निर्णय तुम्हाला आवडला नाही म्हणून तुम्ही असं वागताय, पण एकदा तरी त्यांच्या निर्णयाचा विचार करा, काय हरकत आहे? तुम्ही जर का विचार केलात तर बरं होईल आणि मला सुद्धा तुमचा अभिमान वाटेल. आणि शर्वरी वंस, तुम्ही माझ्यावरती हात उचलायला निघालात, पण मी मालती काकूंना काहीही सांगितलेलं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्याने मालतीला सांगितलेलं सत्य सर्वांसमोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.